आज आपण आलेलो आहोत अयोध्या नगरीमध्ये. अहो कशासाठी काय विचारताय? आज आहे भगवान श्रीराम किंवा रामलल्ला यांची प्राण प्रतिष्ठापना. आता तुम्ही म्हणताल सकाळीच झाली. हो सकाळीच झाली, पण त्याचा जो नैवेद्य आहे किंवा जो प्रसाद आहे तो तर खायचा राहिला ना. तर म्हटलं चला Recipe Showच्या माध्यमातून आज रामलल्लांसाठी जो भोग लावला जातो किंवा भोग चढवला जातो तो पेढा म्हणजेच khurchan pedha कसा करायचा ते मी आज तुमच्या सगळ्यांना सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पेढा करण्यासाठी इथे आपण 1 लिटर गाईचं दूध घेत आहोत. आता मी गॅस ऑन करते. गॅसचा फ्लेम हाय ठेवणार आहे कारण की मी कंटिन्युअसली या कढईपाशीच थांबणार आहे. आता त्याला उकळी आलेली नाहीये, पण एकदा का उकळी यायला सुरुवात झाली की याला आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचंय. दुधाला उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर गॅसचा फ्लेम आता आपल्याला लो करायचा आहे. लो केल्यानंतर आपल्याला याच्यापासून खवा तयार करायचा आहे, तर त्याच्यामुळे मीडियम फ्लेम केला तरीही चालेल, फक्त कंटिन्युअसली आपल्याला हे हलवत राहायचंय जेणेकरून हे खाली बुडाला चिटकून बसणार नाही. आणि त्यातनं आणखी एक महत्त्वाची गोष्ट, खाली हे चिटकून बसू नये याच्यामुळे इथं मी नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे जेणेकरून कमीत कमी चान्सेस राहतात हे खाली चिटकून बसण्याचे. आपली प्रोसेस इथपर्यंत आलेली आहे. याची आता रबडी तयार झालेली आहे. आता याचा खवा तयार होईल लवकरच आणि पेढा तयार व्हायला मग इथनं पुढे जास्त वेळ लागत नाही. आतापर्यंत जवळपास आपला 1 तास गेलेला आहे. अयोध्येमध्ये रामलल्लाला 3 टाइम वेगळा वेगळा भोग दाखवला जातो, तर त्यातला सगळ्यात पहिला जो भोग आहे तो हाच असतो जो की आत्ता आपला तयार झालाय, तो म्हणजे रबडी. आता या स्टेजला याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर. तर इथे मी पिठी साखर घेतलेली आहे आणि 2 टेबलस्पून ही पिठी साखर टाकायची आहे. याच्यामुळे काय होतं, आपला जो पेढा आहे त्या पेढ्याला छान असा रंग येतो. आपण तयार करत असणाऱ्या या पेढ्याला जास्त डार्क रंग यावा याच्यासाठी याच्यामध्ये 2 स्टेपमध्ये साखर टाकली जाते. पहिली म्हणजे आत्ता जे आपण 2 टेबलस्पून टाकली आणि नंतर सुद्धा टाकायची आहे सगळ्यात शेवटी, तर ती चवीसाठी टाकली जाते. इथे आता आपला प्रॉपर असा खवा तयार झालेला आहे आणि हा खवा आता आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला आणखीन जास्त जेवढा देता येईल तेवढा डार्क रंग द्यायचा आहे. आणि हा खवा भाजत असताना आपल्याला तूप वापरायचं आहे, तर तूप आपल्याला थोडं थोडं करून वापरायचंय. सगळ्यात अगोदर सुरुवातीला मी 1 टेबलस्पून तूप टाकतेय आणि आवश्यकतेनुसार परत आपण तुपाचा वापर करत राहायचा आहे. या स्टेजला सुद्धा गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. आपण पहिला जो चमचा टाकला होता तुपाचा तो पूर्णपणे आटलेला आहे. आता परत एकदा मी तेवढंच तूप टाकून घेते, म्हणजे 1 टेबलस्पून.
हलवत राहायचंय. जेव्हापासनं खवा तयार झालाय तेव्हापासनं आतापर्यंत जवळजवळ एक 15 ते 17 मिनिट झालेले कंटिन्युअसली हे मी हलवतीये. आणि तूप सुद्धा फक्त 2च टेबलस्पून टाकले, परत टाकलं नाहीये, कारण की व्यवस्थित असा हा खवा भाजला गेलेला आहे. तूप रिलीज व्हायला लागले तेव्हा तूप आपण टाकायचं नाही. आता आपल्याला फक्त हे भाजून घ्यायचंय. कलर तुम्ही बघू शकता मगाच्यापेक्षा मस्त असा डार्क रंग हा झालेला आहे, पण आपल्याला आणखीन थोडासा डार्क करायचा आहे, तर त्याच्यामुळे हे मी आणखीन थोडंसं हलवत राहणार आहे. खव्याचं हे मिश्रण आपल्याला आणखीन भाजून घ्यायचंय, पण आता या स्टेजला हे थोडंसं ड्राय दिसतंय, तर याच्यावरती आपल्याला एक उपाय करायचा आहे, तर तो म्हणजे दूध. तर इथं अगदी थोडंसं म्हणजे साधारण एक छोटा चमचा एवढं दूध टाकून घ्यायचंय. म्हणजे काय होतं, याचा जो ड्रायपणा आहे तो कमी होतो किंवा दूर होतो आणि परत एकदा हा पेढा सॉफ्ट होतो आणि परत आपण याला व्यवस्थित असं भाजून घेऊ शकतो. आपल्याला ज्या पद्धतीचा रंग हवा होता त्या पद्धतीचा रंग आपल्या खव्याला आलेला आहे, तर त्याच्यामुळे मी परत एकदा 1 चमचा दूध ओतलेलं आहे आणि याला एकदा मऊ करून घेते आणि मग आपण ही प्रोसेस थांबवणार आहोत. आता आपण लगेचच याचा पेढा वळवायला घेणार नाहीये, याच्यात आपल्याला साखर टाकायची आहे. पण साखर टाकण्याची जी स्टेप आहे ती खूप महत्त्वाची असते. जर खूप लवकर तुम्ही याच्यात साखर टाकली तर हे मिश्रण पातळ होतं, तर त्याच्यामुळे याला आपल्याला थंड करून घ्यायचंय. आणि हा खवा थंड करून घेत असताना पूर्णही थंड करून घ्यायचा नाही, नाहीतर मग तुम्ही टाकलेली साखर एकत्रित होणार नाही, पेढा वळवता येणार नाही. तर हलका असा गरम आपल्याला तो ठेवायचा आहे, जेणेकरून तो आपल्याला वळवता देखील आला पाहिजे. आपला हा खवा हलका असा गरम आहे, मी त्याला हात लावू शकते किंवा त्याच्यावरती काम करू शकते, अशा पद्धतीचा हा कोमट आहे. आता याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. साखर टाकताना खूप जास्त टाकायची नाही, थोडीशी कमीच टाकायची. तर इथं मी 2 मोठे चमचे साखर टाकलेली आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये टाकायची फ्रेश अशी कुटून घेतलेली विलायची. एकत्र करूया. याच्यामध्ये तुम्ही बुरा साखर सुद्धा वापरू शकता, पण आपली रेग्युलर साखर प्रत्येकाच्याच घरी असते, तर त्याच्यामुळे तुम्ही रेग्युलर साखर वापरलेली मिक्सरला फिरवून थोडासा अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचा आहे किंवा मऊ करून घ्यायचा आहे. आता आज आपण अयोध्येमध्ये रामलल्लासाठी प्रसाद म्हणून जो पेढा दिला जातो तर तो पेढा करणार आहोत किंवा त्याचा जो शेप आहे तशा पद्धतीचा शेप देणार आहोत. तर इथं अगोदर हा गोल पेढा करून घेतलेला आहे, हलका असं त्याला प्रेस करायचा आहे. आणि तुम्ही एखाद्या औषधाच्या बाटलीचं स्वच्छ झाकण सुद्धा वापरू शकता किंवा इथं माझ्याकडे हा मेजरिंगचा स्पून होता तर तो मी वापरतीये. तो अशा पद्धतीनं प्रेस करायचा आहे आणि अगदी सेम अशाच पद्धतीचा शेप तिथल्या पेढ्यांना दिला जातो. आणि एक्स्ट्राचं थोडंसं डेकोरेशन म्हणून याच्यामध्ये अशा पद्धतीनं तुम्ही काजू देखील लावू शकता. तर हा तयार झाला आपला अयोध्या स्पेशल khurchan pedha. तर पेढा तर तुम्ही पाहिला की तो कशा पद्धतीचा आहे. आणि आपल्या इथं जेव्हा आपण पेढा खातो तर त्यावेळेस तो छान मस्त स्मूथ किंवा मौसूद अशा पद्धतीचा असतो. आणि हा जो पेढा आहे khurchan pedha, याचं वैशिष्ट्य असते हा खाताना थोडासा रवाळ लागतो. आपण ज्या स्टेप इथं फॉलो केल्या ती एक स्टेप आपल्याला आपला रेग्युलर जो पेढा करतो त्याच्या पुढची घ्यायची असते, जेणेकरून याचं जे स्वरूप आहे ते अशा पद्धतीचं थोडंसं रवाळ होतं, मग खाताना ते थोडंसं वेगळे पण जाणवतं. त्याचबरोबर याचा आकार सुद्धा तशाच पद्धतीचा आहे. तुम्हाला असं वाटेल की याच्यावरती क्रॅक्स पडलेत, क्रॅक्स पडलेले नाहीयेत, ते क्रॅक्स पाडले गेलेले आहेत. पुढची स्टेप केली आपण त्याच्या, जसं की मी तुम्हाला सांगितलं. आणि हे जे क्रॅक्स आहेत हेच क्रॅक्स या पेढ्याचा देखणेपणा आहे. आता हा पेढा केल्यानंतर लगेच खायच्या भानगडीत पडायचं नाही, त्याला निदान 1-2 तास तरी असंच ठेवून द्यायचं, म्हणजे तो व्यवस्थित असा सेट होतो आणि मग आपल्याला तो हाताळण्यासाठी सोपा पडतो. तर त्याच्यामुळे 2 तासानंतर हा पेढा तुम्ही खाऊ शकता. इतका मोठा सोहळा होतोय अयोध्येमध्ये, प्रत्येकालाच वाटते की मी तिथं जावं, रामांचं दर्शन घ्यावं, त्यांचा प्रसाद खावा, पण आता ते शक्य नाहीये. तर तुमच्यासाठीच ही मी रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपी टाकायला रात्र झाली आहे, कारण की हा आपला रोजचाच टायमिंग आहे 9चा, तर त्याच्यामुळे पण तुम्ही ही रेसिपी उद्या ट्राय करू शकता. आपल्या घरातले जे राम आहेत किंवा आपल्या शेजारी पाजारी जे मंदिर असतं त्या मंदिरात जाऊन तुम्ही हा प्रसाद त्यांना दाखवू शकता आणि घरी येऊन सगळ्यांना वाटू शकता आणि तुम्ही सुद्धा खाऊ शकता.